पाथर्डी शिवारात गेल्या सहा महिन्यांपासून पाणी पुरवठा विस्कळीत, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांकडून जलकुंभाची पाहणी. नाशिक शहरासह परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात सध्या साठ टक्क्यापेक्षा अधिक पाणीपुरवठा शिल्लक असतानाही नागरिकांना पाणी समस्येला सामोरं जावं लागतंय. पाथर्डी शिवारासह प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये मागील सहा महिन्यांपासून विस्कळीत झालेल्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांना आता अक्षरशः टँकरद्वारे पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी तसेच प्रभागातील भाजपच्या लोकप्रतिनिधींनी नागरिकांसमवेत सिडकोच्या विभागीय कार्यालयावर शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत हंडा मोर्चा आंदोलन केलं.
गेल्या चार तारखे चार चार तारखेला सिडको विभागीय कार्यालयावरती प्रभाग क्रमांक एकतीसच्या माध्यमामधून भाजप सर्व माजी नगरसेवक असतील, सर्व पदाधिकारी असेल, यांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन केलं गेलं, त्याच्याच त्याच माध्यमातून आत्ता महानगरपालिकेचे विभागीय आयुक्त मॅडम असतील, पाणी पुरवठ्याचे पटेसाहेब असतील, करूट साहेब असतील, यांनी पाहणी दौरा लावलेला होता. त्यांनी प्रत्यक्षात येऊन सर्व प्रभाग क्रमांक एकतीसमधल्या सर्व टाक्यांची पाहणी केली आणि त्या प्रत्यक्षात तिथं किती पाणी येतं याचं देखील त्यांनी अहवाल घेतलेला आहे. तसेच मेट्रो झोनच्या समोरची टाकी जवळपास त्या टाकीला होऊन बारा वर्ष पूर्ण झालेले आहे, पण त्या टाकीमध्ये आजही त्या टाकीत पाणी येत नाही. त्याच्यावरती देखील ते लवकरात लवकर निर्णय घेणार आहे आणि त्यांनी सर्वांसमोरच आज सांगितलं की एक दोन तीन दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे सोमवारपर्यंत प्रभाग क्रमांक एकतीसचा पाणी प्रश्न शंभर टक्के सोडवून देऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये आज नाशिक नवीन नाशिकच्या विभागीय अधिकारी बैरागी मॅडम तसेच पाणी पुरवठ्याचे सर्व अधिकारी यांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात जे आपण मागच्या शुक्रवारी मोठं आंदोलन केलं होतं त्याला कुठंतरी आज वाचा फुटते म्हणून त्यांनी आज एक पाहणी दौरा, टाक्या किती क्षमतेनं भरताय म्हणून त्यांनी आज एक पाहणी दौरा आपल्या प्रभागामध्ये केलेला होता.
त्यांना हे पण कळालं आम्ही संध्याकाळी आंदोलनात आहे, त्यांना माहिती नाही, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती ते आपल्याशी नाटक करूच शकत, ते भले पूर्वच पण आपण वेस्टेज नाही बोलत, त्यांना द्या ना रिकामं जाऊ द्या, अधिकाऱ्यांचा विषय
आज गामणे मळ्यामध्ये टा त्यांनी टाकी बघून आज इथे मेट्रो झोनच्या समोरच्या
आज येता की उद्या
उद्या
टाकीपाशी आलेलो आहेत. बा गेल्या बारा वर्षापासून ही टाकी भरत
रुद्रा बिल्डिंग रस्त्यावर
फोन फोन करा.
नाही, का भरत नाही, कुठल्या कारणाने भरत नाही, त्याच्यावरती ते चांगला अभ्यास करून ही टाकी आणि प्रभाग एकतीसमध्ये लोकांना कसं पाणी देता येईल याचा ते जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
एस्टेट आहे. रुद्रा बिल्डिंग एस्टेट येतो तीन नंबर.
आज त्यांनी आश्वासन दिले की सोमवारपर्यंत आम्ही एकतीसमध्ये जास्तीत जास्त पाण्या पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर असं झालं नाही तर आम्ही सर्व भाजपचे पदाधिकारी, सर्व नागरिक मिळून मोठं परत जन आंदोलन करू. आमचं एकतीसमध्ये गेल्या सात वर्षापासून सुरळीत जो पाणी पुरवठा चालू होता तो का आणि कसा आणि कुठे बंद झाला?
या आंदोलनाची दखल घेत बुधवारी पाणीपुरवठा अधिकाऱ्यांकडून प्रभागातील जलकुंभाची पाहणी करण्यात आली. यावेळी प्रभागातील भाजपचे बाळकृष्ण शिरसाट यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विशाल गरुड, उपअभियंता हेमंत पठे यांच्यासह पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रभागातील चार ते पाच जलकुंभाची पाहणी केली. यावेळी जलकुंभ किती क्षमतेने भरलेले जातात, जलकुंभांना कोणत्या ठिकाणी फ्लोमीटरची गरज आहे का, प्रभागात कोणत्या वेळी कशा पद्धतीनं किती पाणी सोडायचं याबाबतचे नियोजन पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांकडून केलं जात आहे. यामुळे प्रभाग एकतीस मध्ये याचा चार ते पाच दिवसात नागरिकांच्या घराघरांमध्ये मुबलक पाणी पुरवठा होणार असल्याचं नुकतंच उपअभियंता हेमंत पठे यांनी सांगितलं. पाण्याच्या नियोजनासाठी वॉलमन तसेच दुरुस्तीचे काम करणाऱ्या कर्मचारी व ठेकेदारांशी बैठक घेऊन योग्य त्या सूचना देऊन लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होणार असल्याचं पठे यांनी सांगितलंय. Nine news maharashtraसाठी नितीन चव्हाण, नाशिक.